नमस्कार मित्रांनो, कोकणातील एका सुंदर व्हिडिओमध्ये तुमचा पुन्हा एकदा स्वागत असा. तर मित्रांनो, आता मी असं आहे मालवण तालुक्यात. बऱ्याच जणांना माहिती असतं हल्लीचे व्हिडिओ आपले आचरा डाळप सरीचे येले. तर मालवण तालुक्यातील आचरा गावात होतं आहे सात ते आठ दिवस आणि तो कार्यक्रम मस्त सुंदर झालो. पाच ते सहा हजार भाविक रयत सोबत होती आणि खूप उत्साहाचं वातावरण होता आणि ते व्हिडिओंक पण तुम्ही भरपूर प्रतिसाद दिल्यात. आता मालवण तालुक्यातील दांडी बीच जवळ आहे. अमितदादा वेंगुर्लेकडे. काल आपण आचरा गावचो एक व्हिडिओ केलो, येता येता वाटेत येताना अशी आचरा गावच्या आठवणी घेऊन जाऊचे म्हटलं सोबत. आणि आता मी असं बरोबर दांडी बीच जवळ अमित दादांच्या घराकडे आणि अमित दादांनी पण एक नवीन घर बांधून घेतलं ना, आता पण तुमका दाखवते बाहेर गेल्यानंतर. आणि आज असा सकाळी सकाळी मच्छीचो लिलाव पण सुरू जाता दांडी बीच जवळ, तर त्या बघू गावताला आजच्या व्हिडिओमध्ये, कारण माझ्या चॅनलवरती तरी असे व्हिडिओ नाही आहेत माशांचो लिलाव वगैरे जास्त. तर व्हिडिओ संपूर्ण बघा, आवडलं तर नक्की लाईक करा, चॅनल नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. बघा थोड्या वेळात तर बघूया, तुमका जरासा घर दाखवते कसं बनल्यानंतर, आणि नंतर आपण जाऊया दांडी बीच जवळ. घर म्हटल्यानंतर प्रत्येकाचं एक स्वप्न असतं. एक कोकणात आपलं सुंदर एक घर असा, जर आम्ही दादा म्हणता घर तुमका दाखवतोय खंय आता सकाळच्या आता वाजले नऊ. तर मित्रांनो, ही असा पाठीमागची बाजू प्लास्टर वगैरे झाला तर बाकीचा पण काम चालू आहे. ही बघा, ही समोरची बाजू. आता तर आतमध्ये जाऊया. तर मित्रांनो, ह्यो असा हॉल आणि हॉलमध्ये बघा खिडकी वगैरे ठेवले मोकळ्या हवेसाठी, सुंदर नियोजन. आता थोडं देवारा दाखवतोय खया हा तो. ह्या असा देवघर आणि देवघरात पण मोकळ्या हवेसाठी पण एक खिडकी हा आणि इकडे काम चालू होता फरशी बसवचा. आणि हॉलला लागूनच इकडे असो एक बेडरूम हा, अटॅच बाथरूम आणि मस्त स्पेस हा वगैरे. आणि हे पण एक विंडो हा आणि त्या बाजूक दरवाजो आणि सुंदर वरती टाकी वगैरे पाण्याची ठेवण्यासाठी पण जागा ठेवल्याने हा. आणि ह्यो इकडे असा किचन आणि अजून काम बाकी हा. घराचं काम पूर्ण झाल्यानंतर मी तुमका दाखवेन कधीतरी गेल्या अमित दादाच्या घराकडे पुन्हा एकदा मालवणात तर संपूर्ण काम कसा झाला आता. हैसर पण खिडकी ठेवली आणि मस्तपैकी. आणि असं बाजूकच एक बाथरूम हा, हे पण कमोड येतलो म्हणजे इंग्लिश टॉयलेट. सगळं किचनला जवळ आहे एकदम वॉशरूम. वरती पण टाकीची सोय आहे जेणेकरून पाण्याची कमतरता पडता कामा नये. इकडे पाठीमागची बाजू. चला, आम्ही दादाचं घर तर बघितला, तर मोबाईल जरासं चार्जिंगला येते कारण संध्याकाळी आज मॅची त्याचे पण व्हिडिओ करूचे आहोत. आणि थोडासा जाता जाता मच्छी मार्केटचो लिलाव बघूया. तुमका आता हे दांडी बीचवरतीच भेटतंय मोबाईल चार्जिंग. चला, प्लॅनमध्ये झालो थोडंसं चेंज. आता जातो आम्ही कुंभार माटीत, माशांचं लिलाव का नाही बघू, कारण थोडंसं काम होतं अमित दादाच्या घराचं, तर अमित दादा थांबलेलो. घेऊया ना वायसा. या असा मालवणचा बस स्थानक, मालवण डेपो. ह्या बघित बघित आपण गेलो पुढे कुंभार मठमध्ये.
चला आता मी इलो कुंभार माटीत फरशी बघू. कुंभारमाठ माझ्या मते मातीच्या भांड्यासाठी प्रसिद्ध आहे. बघा जाताना काही दिसली तर मस्त मस्त फरशी आहे. वॉश बेसिनमध्ये व्हरायटीज बघा काय काय. सोन्याचा हे उभे आहात. फरशीचे पण व्हरायटी भरपूर आहे बापरे. आणि इकडे बॅकग्राऊंडला भिंतीवरती हे स्वामी समर्थांचे प्रेमची सेट आहे सर. दत्त मस्त रे, एक नंबर. कमोट इंडियन आणि इंग्लिश टॉयलेट. आता मी इलो दुसरीकडे, त्याचे काही पसंत पडाक नाही. फायनली ही बघा अशी सिलेक्ट झाली मंदिरात गाभाऱ्यातली फरशी गणपती बाप्पाचे. अंगणवाडी जाताना दांडी बीच साईडला तर याच्यात तुमका प्रगत दादाचो विला दाखयता की बऱ्याच वेळा व्हिडिओ व्हिडिओमध्ये बघितलं. रात्री येताना जरासं माझं लक्ष गेलो, अंदाज मारलाय म्हटलं होत असा. आता दाखयते तुमका कसं दिसता तो, खयच्या एरियात हा तो. ह्यो बघा, ह्यो असून रोड इलो, ह्यो मालवण शहरातून आणि हैसरच आहे बघा प्रगत दादास विला. भारी हा. तर ते कोणतरी पर्यटक आहात वाटतं आतमध्ये. ह्यो बघा समोरसून जरा दाखवतो कसं दिसता तो.
प्रगत लोके यूट्यूबर बऱ्याच जणांका माहिती असतलो, फेमस हा देवगड तालुक्यातील मिठबाव मधलो, आमचे खास ओळखीचे आहात. आमच्या दोडामार्ग तालुक्यात पण इल्लेलं लॉकडाऊनच्या वेळी. आता परा प्रगत दादा कधी आमका विलाच्या आतमधून शूटिंग करून दिता ती. घराकडे पोचलो, आता थोड्याच वेळात बाहेर पडतो असून जाव. वाटेत जातानाचा थोडंसं प्रवास आणि काही मंदिर वगैरे असला काय असला तर बघण्यासारखं असला तर आपण बघूया. तर मित्रांनो अमित दादा बांधतात आहे बघा या घर, बघूया इन डिटेल कधी फुल पूर्ण झाल्यानंतर आपण त्याची व्हिडिओ करूया. आता परतीचो प्रवास हैसून बांद्यापर्यंत आणि थंयसून मग बशीन जायत पुढे. बघूया आता ए पी एल तर चालू झाला, किती वाजता पोचून गावता काय माहिती. फायनलची मॅच तरी गाव होई, बघूया. थंयसर मग दुसरो व्हिडिओ करीन शूट. आता थोडंसं वाटेतलो प्रवास दाखवते. मगाशी कुंभारमाटीत गेले तर तेव्हा जरासं दाखवलं, थोडासा मालवणच्या शहराच्या बाहेर पडलो ना का आपण शूट करूक सुरुवात करूया. मग आता बाहेर पडतोय बा, मी दादाची गाडी इकडे आहे.
हॅलो, काय आहात तुम्ही? काय आहात? काय असाच तोय चौकात चौक्यात बाजारात आहे. होय.
अरे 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 रविवारचो चौक्याचो बाजार, रिक्षा बघा कितक्या. आता जरा चौक्याच्या बाजारात थांबलो. चौके मालवण बऱ्यापैकी पब्लिक हा, वेगळा वेगळा काहीतरी बघू गावला. आणि रिक्षावाले पण भरपूर आहोत यार. आता बांद्यात जाईपर्यंत मध्ये मध्ये थोडासा शूट करतलो बघूया. मित्रांनो आता चौक्यातून आम्ही बाहेर पडलो, पुढे येऊ मालवण कुडाळ रोडला असो. आणि सर एक प्रसिद्ध देवस्थान आता बऱ्याच जणांच्या माहितीतला असताना आपल्या युट्यूब चॅनलवरती तरी नाही हा, kasartaka देवस्थान. जाता जाता थोडासा दाखवाय.
हम्म, चला चला. तर मित्रांनो ह्या जो देवस्थान आहे ना कासारटाका, तर हे जे ये जात ये जा करतात ना ते वाटसरूंचं एक राखणदार म्हणून एक प्रसिद्ध आणि एका या देवाक ना कोंबड्याचो नवस दिलो जाता. त्याप्रमाणे ज्यांका संतती नसतात तर त्यांच्यासाठी नवस केले नवस पण हजर करतात आणि त्यासाठी लाकडी पाळणी बांधली जातात मंदिराच्या आतमध्ये. आणि जे नवस कोंबड्याचे वगैरे नवस असतात तर जेवण वगैरे हैसरच शिजवला जाता, देवाक महाप्रसाद देवाक प्रसाद टाकून नंतर गावचा असता. तर तुम्ही कधी या देवस्थानाक भेट दिल्यात तर नक्की कमेंट करा. चला मित्रांनो, अजून एक मालवण तालुक्यातील प्रसिद्ध मंदिर श्रीदेवी भगवती मंदिर आणि तळा पण आहे सर मोठा आणि मोठा इतिहास हा याच्यावरती. असा मालवण एका दिवसात किंवा फिरता फिरता जर एक्सप्लोअर जायचा ना तर टाइम काढू नका. तळ्याची खूप महत्व आहे, कधीतरी येलो तर नक्की व्हिडिओ करूया. मग ही जत्रा रे
वर्धा पण दिला.
वर्धा पण दिलो इथं परब वाडा काळसे.
ते
चला मित्रांनो, आता थोडा नेरूर पारचा पूल बघूया. म्हणजे अशी पुलं ना आमच्या तिकडे दोडामार्गमध्ये नाही आता, मालवणात मी बरीच बघितलं. मध्ये उंच हे बघा वेगळाच काहीतरी. ही खाडी आहे ना, नदी आहे रे खाडी, माशाचं वगैरे बघू शकता. आणि इसले ना फोटो भरपूर व्हायरल जातात, लोक फोटो काढण्यासाठी हय येतात स्पेशल. नेरूर पारमध्ये जरा थांबलं, वेगळ्या पद्धतीचा जुना ना बांधकाम असलेला ना, नळे वगैरे बघा कसे लावले ते. एक देऊळ दिसला तर म्हटलं खयचा तरी हा तर बघूया, मग दाखवते समोरसो मालवण कुडाळ रोड नेरूर पारमध्ये. हे बघा नळे बघा कसे लावले ते, एक वेगळीच पद्धत आणि एक जुना बांधकाम असलेला एक खरोखरच सुंदर मंदिर. आता ह्या व्ह्यूमध्ये बघा तुम्ही, तुमका अंदाज आहे साधारण. मी फोटो काढताय सर मस्त एका बाजून. आता जरा मंदिराच्या समोरच्या बाजूक जाऊया. बांधकाम जुना त्यामुळे मंदिरात किती वर्ष झाली असतील काय माहीत, भरपूर वर्षापूर्वी. खांब बी सगळे वेगळे आहेत, युनिक. शंकराची पिंडी आहे, चौकूर्ण मंदिर आहे. खांब बी बघा कसे आहेत ते, एक नंबर जबरदस्त वाटतं थंडगार. आणि बाजूक तळा.
तर ह्या मंदिराची रील तुमका जर बघूची असत तर अमित वेंगुर्लेकर ब्लॉग्स या इंस्टाग्रामवरती नक्की जाऊन चेकआउट करा आणि फॉलो करा. बऱ्यापैकी तो रीलमध्ये माहिती वगैरे देत. त्याला थोडासा तलाव बघूया आणि समोरसून अजून समोरसून एक वेगळो व्ह्यू. तर मित्रांनो बघू शकता समोरसून मंदिराचो व्ह्यू असो हा. मस्त आम्ही सिनेमॅटिक शॉट्स वगैरे घेतले ते त्याच्या अमिताच्या इंस्टाग्राम पेजवरती नक्की बघा. भारी वाटतं रे, वेगळा काहीतरी. आणि ही माळी हा ना ती भारी वाटतं, एक नंबर. आतमधले दाखवता प्रत्यक्षात बघून ना खूप मजा. कधीतरी येल्यात ना या साईडीन तर नेरूरपूर नेरूर पार पुलाच्या अलीकडेच ह्या वाटेत जाताना तुमका मंदिर दिसात. नक्की या मंदिरात एकदा पाच मिनिटं तरी बसा, बा कसा वाटता प्रसन्नता. आणि ह्या बाजूक असा बाजूक तळा हा तर तर अजूनच भारी. ही बा विहीर पण हा चौकड चौकोनी आकाराची. इकडचे कोण असतील तर सांगा कमेंट करून, तुमचं गाव वगैरे असत तर. आणि कमळा आहात, तांबडी सफेद पण आहात, ती लिली वाटतं, वॉटर लिली. इतक्या काय जस्टिस करीना कॅमेरा. चला आता कुडाळच्या दिशेन बाहेर पडाया. श्रीदेव चौखूर्ण मंदिर देवस्थान. ओके, ही ठाकूरवाडी पडता, ठाकूरवाडी. बघा मित्रांनो अजून एक प्रसिद्ध देवस्थान नागदा मारुती आणि कलमेवाडी नेरूरमध्ये या मंदिरात अशी मूर्ती आहे ना, त्या मूर्तीच्या हातीमध्ये गदा नाही. ॲक्च्युली मा हनुमंताची मूर्ती असता मारुतीची ना, त्याच्या गदा असता, पण हो गदा नसलेलं मारुती देवस्थान असल्यामुळे नागदा मारुती, लक्षात ठेवा. वाटेत एक दुकान भेटला, हॉटेल हा संतोष हॉटेल नेरूरमध्ये. हांगासर कोकणी मेवो फोव गावठी लाडू फरसाण. आणि अमित दादाकडून गावली मालवणची प्रेमाची भेट, शेंगदाण्याचे लाडू नाही शेवाचे लाडू.
दुपारचं असं निघाले ना.
चला मित्रांनो, आठ दिवसाचो प्रवास म्हणजे आचरात रवलंय मालवण तालुक्यात आणि आता दोडामार्गच्या दिशेने वळतं. जास्त काही व्हिडिओ मोठा शूट करीना कारण मग संध्याकाळी वेळेत पोचायचा. आणि आता दुपारचे वाजले तीन आणि ए पी एल चालू हा. आणि अमित दादा आता बांद्यात आम्ही थांबलो, माका ड्रॉप करीत मी बघूया एस टी इली तर, नाही त्या साईडीन वर होतलं आणि थंयसून मग पुढचो प्रवास बघूया, लिफ्ट मागून जाईन जर गावले मग एस टी गावली डायरेक्ट तर बराच जायत. बाकी आत्तापर्यंत जो व्हिडिओ तुमका कसं वाटलो नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, चॅनल नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. चला अमित दादा बाय बाय करूया. या बघा बांद्याचा फ्लायओव्हर, म्हणजे बांद्याशी संपर्क बऱ्यापैकी कमी होत असं दिसतं. आणि इकडे एस टी स्टँड तुम्ही जा येतानाचो व्हिडिओ केले तेव्हा बघितले असताना एक एस टी नाही बस स्टँडार. चला अमित दादाक बाय बाय करूया. Thank you so much Malvani पाहुणचाराबद्दल. मालवणात खूप खूप मजा येईल म्हाका. परत कधीतरी येऊ तेव्हा म्हाका सिंधुदुर्ग किल्ल्यावरती ने येतले येतले त्याच्या अगोदर बघूया अजून एक प्लॅन हा झालो तर मग सक्सेस करूया तो.
परत येऊचा तुका मालवणात.
आता मी असं आहे बघा आमच्या इकडे जाऊ दोडामार्गला रोड, मग इकडे गोवा बांदा सावंतवाडी. चला बाय बाय. तर मित्रांनो फायनली दोडामार्गमध्ये पोचलोय. लिफ्ट गावली एक बांद्यासून, पावणे चार वाजले. बघूया मॅच गावतली फायनल असो अंदाज हा. आता इथून बघूया दोडामार्गवरसून लिफ्ट गावता काय, नाहीतर मग एस टी गावली तर एस टीन जाईन शेवट.